नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा इतिहास खूप मोठा आहे. अशा परिस्थितीमध्ये सध्या जुने जाणकार तमाशा कलावंत फारसे राहिले नाहीत, पण माझ्यासमोर 86 वर्षाचे शाहीर रामहारी भाट, पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या गावी मराठी तमाशातला पहिला वग रचना झाली, त्याचं नाव आहे मोहना बटाव. आणि विशेषतः आद्य तमाशा कलावंत म्हणून, आधुनिक तमाशा कलावंत म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते बाबाजी साठे पेडकर यांच्या गावी त्यांच्या पाचव्या पिढीत म्हणा किंवा त्यांची सध्या तमाशा पिढी परंपरा चालवण्याचं काम शाहीर रामहारी भाट गेल्या 60 वर्षापासून करतायत. आम्ही त्यांना बापू म्हणतो. बापू आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोचलेले आहेत. त्याचं कारण की Lokranjan या व्हिडिओच्या माध्यमातून बापूंचे जवळजवळ 70-75 व्हिडिओ लोकांच्यापर्यंत गेलेले आहेत. मी फक्त बापूंना आणि त्यांचे मानसपुत्र असलेले बी.डी. चव्हाण सर यांना भेटण्यासाठी आज पेडगावी आलेलो आहे. खरोखर बापू, तुम्ही स्वतंत्र तमाशाफड अनेक वेळा पारावरच्यात काढले. गणपत व्ही. माने यांच्या तमाशापणामध्ये जवळजवळ 6-7 वर्ष तुम्ही खूप मोठं काम केलं. आयुष्य सगळं तमाशासाठी घालवलं. तुमचं जीवनचरित्र, तुमची जीवनगाथा सगळी तुम्ही लिहून ठेवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये बी.डी. चव्हाण सर तुम्हाला भेटले आणि 92 साली एक मोठा कनातीतला तमाशा फड तुम्ही सुरू केला. 4 महिने त्याचं फक्त आयुष्य राहिलं. तुमची लहान मुलं त्यावेळेला शिवासंबा त्याच्यामध्ये काम करत होती. चव्हाण सर आणि तुमची भेट कशी झाली? मला फक्त चव्हाण सरांच्याकडून जाणायचं आहे की तुम्ही तमाशा फड काढण्यासाठी एवढी त्यावेळा फायनान्स केला, म्हणजे 2,75,000-35,000 गुंतवले. तुम्हाला ते गुंतवावेसे का वाटले आणि बापू कुठं भेटले सांगा.
ते कसं झालं, मी सर्व्हिसला पुळकुडीला होतो, म्हसवड शेजारी.
बरं.
तिथनं माझी बदली इथं झाली पेडला.
हां.
पेडला झाल्यानंतर तो रविवारचा दिवस होता मला वाटतं.
हां.
आणि रविवारच्या दिवशी त्या सोसायटीमध्ये गेलेलो होतो काहीतरी कामानिमित्त.
हां.
आणि लक्ष्मण साठे आणि बापू ते बाबाजींच्या समाधीला नतमस्तक झाले, पाया पडले, तिथं नमस्कार केला आणि सरळ माझ्याकडेच आले. आल्यानंतर ते बापूला मी नेहमीच बघायचो, तमाशातला माणूस हा. म्हणजे बापूच्या बाबतीत first impression is the last impression अशी अवस्था माझी झालेली, मानसिक अवस्था. या माणसाला बघितलं का अवतीभोवती रेंगाळत राहावं असं ते माझा अवस्था असायची.
कशी अवस्था बा तुमच्या लहानपणी पाहिलेले बापू कशी होते?
हां, बापू म्हणजे काय त्यावेळेला नट म्हणजे असा असायचे, केस इथं असायची एवढी कट केलेली केस हिप्पी राखली जाते ती.
हां.
आणि ते पातळ नेसलं की हुबेहूब त्या लव्हारवाड्यातनं बाईच नाचत आल्या का असं वाटायची. ते परशुराम सुतार, पुन्हा बापू कुरबू डोलची वाजवायला, बापू पाताळ नेसून नाचायला लागला म्हणजे असं काजळ वगैरे घातलं म्हणजे अगदी कोण हेमा मालिनी आहे का असं वाटायचं.
तुमच्या लहानपणी?
हा, आमच्या लहानपणी. मग ते बघायला आम्ही बसायचो आणि ते कासडं घालून असे नाचायला लागले म्हणजे काय तो डान्स असं वाटायचं ना. आम्ही ते म्हणजे फार प्रभावित व्हायचं बापूचा ते नाच डान्स बघून. म्हणजे बापू असे कलाकार होते हे मला पहिल्यापासून माहीतच होतं.
तुमच्या मनात एक त्यांचं घर होतं.
हा, घर आहे अगदी.
हां.
म्हणजे हे कप्प्यामध्ये एक हृदयाच्या कप्प्यामध्ये हे घर बापूच्या विषयी मी रिक्त ठेवलेलं होतं म्हणा की, म्हणजे मोकळं का.
हां. आणि ते ते घर जपून राहिलं होतं. नोकरी लागली तरी सुद्धा बापूंची आठवण होत होती.
हा, जपून, हा हा हा.
आपल्या गावातला एक जाणकार कलावंत.
आणि आणि बरोबर बापू ते घर मोकळं असल्यामुळे नाही, त्या घरात बापू अगदी चौकट बघ शिरली आणि अगदी हृदयात अगदी साठवून घेतले.
हां.
बापून मला ते सांगितलं, म्हटले म्हणजे माझी मुलं अशी आहेत तशी आहेत, लहान लहान मुलं ही शिवासंभा.
हां.
आणि लक्ष्मणसाठी MSW झालेला मुलगा तो माझ्या शेजारी बसलेला आणि सर म्हटले ह्यांची मुलं अशी अशी आहेत आणि बापू तरी काय प्रश्नच नाही, दिसायला गोरा पान अगदी राजपिंड असल्यागत कलाकार, हा हा होती हा.
हां. हां. हो. काळी दाढी काळी. हां.
त्यावेळेला म्हणजे रबाब काय लय मोठा रबाब असायचा.
हां.
10-12 माणसं बापूच्या अवतीभोवती बापू पेडत आली म्हणजे रेंगाळायची, हे कोण आहे, आणि आम्हाला उत्सुकता असायची.
हां.
म्हणजे ती ओळख झालेली मला.
हां.
आणि खरी ओळख त्यावेळी झाली की बापू जवळ बसल्यानंतर मला सांगितलं की माझी ही दोन मुलं आहेत आणि ही मुलं तमाशा करतात.
हं.
आता ही तमाशा म्हटल्यानंतर मी शिक्षक आणि मग ही भानगड जरा वेगळीच आली म्हटली ही, हा.
हं. हं.
आणि त्यात मी ती डॉक्टर लागूचा तो पिंजरा घेतलेला, त्यात शिक्षकाची अवस्था काय झाली, त्याच्या हातात तुंतून आला, आता माझ्या हातात दुसरंच काहीतरी येतंय का अशी भीती मनामध्ये होती.
हं. हं.
तरी पण ह्या मुलांच्याकडे बघून म्हटलं ठीक आहे, म्हटलं काहीतरी करूया म्हटलं इकडे तिकडं.
हं.
असा हा पहिला प्रसंग बापूचा ना आम्ही तिथं ठरलं त्या पायरीवर, म्हणजे बाबाजीच्या समाधीच्या पुढंच तिथं ठरलं म्हणा. हा योगायोगच असू शकेल.
खूप सुंदर योगायोग आहे. मराठी तमाशा परंपरेमध्ये एक BA B.Ed झालेला शिक्षक ज्यावेळेला तमाशा फड उभा राहण्यासाठी तळमळीनं प्रयत्न करतो, 1992 साली स्वतः कर्ज काढतो आणि सहज बापू आणि लक्ष्मण साठे यांची बाबाजींच्या समोर समाधीसमोर भेट झाली. खरं तर तो योगायोगच असावा, कारण बाबाजी साठ्यांना सुद्धा असं वाटलं असावं की कुणीतरी बापूसारख्या एका कलावंताला कुणीतरी पाठबळ द्यावं म्हणून तुम्हालाच बुद्धी दिलेली असावी आणि ते घडलेलं असावं. बापू, त्यावेळेला तुम्ही तिथं आला, मग तुम्हाला ते लक्ष्मण साठे आणि मग तुमच्या मनात हे सर मदत करतील का, खरोखर काही काय आपलं चेष्टा चालले का, काय वाटत होतो?
नाही नाही, यावेळेस ते काही विशेष नव्हता.
हां.
भानगड कशी झाली इथं येण्याचं कारण, मुलं लहान लहान मुलांचं शिक्षण झालं कोल्हापुरात.
हां. हां.
माझा 14 वर्ष तमाशा होता झाडाखालचा.
बरं.
14 वर्ष तमाशा केला आणि काही कारणानं असा तमाशा बंद पडला. तो कशामुळं, माझ्या त्या 3 बाया मालन सुशीला पुणेकर ह्या तमाशात गेल्या.
हां. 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 हां.
आणि पुन्हा मग तो त्याचा मालक म्हणजे गुलाब पैलवान कबनूरकर, मग त्यानं मला बोलवून घेतलं, म्हणजे हे असं करत बसण्यापेक्षा हे फड चालवतो म्हटले शाहीर, आणि मालकच तुला करतो, मालन सुशीला आणि तुम्ही नेहमी नेहमीचं मालक व्हा असं म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं करूया.
हां.
मग त्यावेळेला पोरांचं बारक्या शिक्षण माझ्या तिथं झालं. मग मालन सुशीला पुणेकर ह्या तमाशात एकच वर्ष काम केलं. आणि पुन्हा त्या मालनबाई जी होती चांगली गाणारी बाई, तमाशात काम करणारी, ती बाई वारली. वारल्यानंतर आणि ती त्या गुलाब पैलवानाची मालकीण. मग हे झाल्यानंतर म्हटलं आता तमाशा मला करायचा नाही शाहीर, म्हटलं आता इथनं पुढं तुमचं कसं असेल तसं बघा. मग म्हटलं बघतो मी, पण मला म्हटलं ही स्टेज आणि हे थोडं काही सामान आहे ते मला तुम्ही दिलं पाहिजे, ते पैसे देतो चार म्हटले. त्या माणसानं दिलदारपणा असा केला, एक स्टेज, पेटी आणि एक ढोलकी. ड्रेस काय म्हणजे आधुनिक ड्रेस होतो, ड्रेस घेतला नाही, पेटी ढोलकी आणि बारका स्टेज ते दिलं. त्या आणून मी घरात तिथं पेढ्यात टाकलं. आता म्हटलं मग घरात उठल्यावर आपलं म्हटलं बायकोला, आता म्हटलं तमाशा न करून चालायचं नाही, म्हटलं हे चालायचा कसा गाडा, तर बघतो म्हटलं. मग पोरं तिथं ठेवून मी गावात आलो.
आणि बाबाजीच्या समाधीसमोर काहीतरी साकडं घातलं तुम्ही.
मग तिथं बाबाजीच्या ती प्रत्येक वेळेला बाहेर तमाशाला गणपत मान्याच्या कुठल्याही तमाशाला काळूबाळूकड बोरगावकराकडं सगळं मोठं तमाशे फिरलो मी, पण बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय बाकी मी बाहेर जात नव्हतो.
क्या बात आहे.
मग तिथं आलो आणि उदकाडी लावली समाधीला आणि असं हात जोडून बसलो तो लक्ष्मण साठे सरांचा मित्र तो पाठीमागं उभा राहिला होता. आता बाबा म्हटलं तुम्ही बुद्धी द्या, तमाशा तर म्हटलं तिकडं सामान एवढं घेऊन आलो, मला माणसांची जुळणी कशी करू काय करू हे तुम्हीच मला बुद्धी सुचवा, तुम्ही माझं देव आहे. देव आहे म्हटलं मागं बघितलं तर लक्ष्मण. काय चाललं म्हटलं साहेब, तर काय नाही म्हटलं आता मी आयुष्यभर तमाशा केला आहे, मला तमाशाच करावा लागेल, दुसरं काय करता येईल का? ठीक आहे म्हटले. मग तुम्हाला म्हटले तमाशा काढूनच दिला तर? मग ठीक आहे म्हटलं, चांगलीच गोष्ट आहे म्हटलं, गावाचं नाव राहील, माझा मी चालवीन म्हटलं तमाशा. मग लक्ष्मण साठे आणि मी आणि सर बसले होते कट्ट्यावर, या सोसायटीच्या कट्ट्यावर.
सोसायटी.
मग या म्हटले, या म्हटल्यानंतर आमची तिघांची भेट झाली. मग तिथनं पुढे ठरलेलं सरांनी माहीत आहे की असं करूया तसं करूया, तिथं नियोजन चर्चा चालू झाली.
चर्चा झाली. मग ती चर्चा तिथंच थांबली असं तुम्हाला थांबल असं काय विश्वास वाटला?
त्या थांबल असं वाटलं नाही, कारण सरांनी पुढाकार चांगलाच घेतला, करायचंच म्हणले.
हां. हां. हां.
मग मग लक्ष्मण यांचे जिवलग मित्र ते. मग ते दोघात ठरलं की तमाशा चालवण्यासाठी लक्ष्मण तू गेला पाहिजेस, असं असं करूया. हे झालं, तिथे ठरलं करायचं.
मग ती तिथल्या पुरतं ठरलं कट्ट्यावर, बाबाजीच्या समाधी समोरच्या सोसायटीच्या कट्ट्यावर झालं.
कट्ट्यावर, कट्ट्यावर
तिथनं पुढे जुळणी कशी सुरू झाली सर?
मग 2 दिवसानं सरांची ती जुळणी चालूच झाली.
हां.
मग सरांनी काय काय केलं विचारायचं त्यांना.
हां.
मग ते काय झालं, मग म्हणलं खरं का खोटं, ही मुलं काम करतात की नाही, असं एक
हां.
हां,
मी मनामध्ये संशय माझ्या आला. म्हणजे बघूया तरी, बारकी बारकी पिली आहेत म्हणलं अजून.
बारकी बारकी.
हां. हां.
आणि मग म्हटलं बापू तुम्ही मला ते दाखवा, म्हटलं कुठं कुठं गेले, कुठं तुमचं साहित्य आहे. असं झाल्यानंतर मग आमच्या भाऊजींची गाडी होती कमांडर, मग ते जीप सांगितली आणि जीपमध्ये बसलो.
हां. हां.
त्या दिवशी रविवारच पुन्हा होता, सुट्टीच्या दिवशी शिकार जायचं म्हटलं.
हां.
मग शनिवारी इथून बाहेर पडलो आम्ही, फलटणला गेलो. फलटणला ते गायकवाड म्हणून भेटले.
हां.
गायकवाडच्या तिथं त्याला चर्चा केली. म्हटलं मला तिथनं सुरुवातच झाली, म्हटलं मी लाईटिंगचं देतो असं, म्हणजे ते होत गेलं. पुढं ते निंबोरकर पाटील म्हणून होते, त्याने काय आम्हाला ते साहित्य दिलं नाही. पुन्हा तिकडं आम्ही ह्याला गेलो, वाईला गेलो.
हां.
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 वाईला म्हणजे बापूचं ते ओळखी, हां, आणि बापू म्हणजे प्रसिद्धच हो, बायामध्ये लई प्रसिद्ध बापू.
हां. हां.
बापू या या या, हा दिसायला गोरापान गडी, आणि त्यामुळे बाया बापूच्या अवतीभोवती असणार ही माझ्या लक्षात आलं लगेच.
ओळख या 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 ओळख ओळख. हां. हां. हां.
मग तिथं मंगल होती, ती रुक्मिणी होती, लता होती, अशा ते मुली तिथं बापूच्या हे केल्यानंतर बापू म्हटले माझे मी तमाशा असा असा काढायचा, मग येतो म्हटल्या बाई. मग तिथं असं करत पुन्हा आम्ही कराडला आलो.
करार करायची पद्धत होती.
हां, ते करार करार करूया म्हटले त्यावेळेला, करार करूनच म्हटले ते. मग 100 रुपये स्टाम्प घ्यायचा, स्टॅम्पवर रोटरी करायची, असं ते प्रकार होतं. मग 7-7 हजार पगार आम्हाला दिला पाहिजे, मग देऊया म्हटलं.
हां.
असं म्हणजे बोलत गेलो ते गुथतच गेलो म्हणा मी.
हां. हां. हां.
आणि असा योग आला की तोच दिवस दुसऱ्या दिवशी एक दिवस मुक्काम केला आम्ही कराडला, आणि दुसऱ्या दिवशी तिथून आम्ही सरळ ह्याला गेलो
हां.
बोरगाव.
बोरगावला.
हां.
तर तिथे तालीम चाललेली होती, बाबराव ते डायरेक्टर होते तिथं.
हां. तुम्ही शिवराम बोरगावकरांच्या गावी गेला.
हा, शिवराम बोरगावच्या तिथे गेलो, त्यांना सांगितलं परिस्थिती, आम्ही असं असं करणार. मग ते म्हणले आम्ही स्टेज देतो.
हं.
इकडं गायकवाड म्हणले फलटणच्या लाईट देतो, मग हे म्हणले स्टेज देतो. मग ते स्टेज त्यावेळेला 25,000 ठरलं. आणि मग तिथं आम्ही जेवण वगैरे करून मग हे अशा पद्धतीने सुरुवात करून आम्ही पेडला आलो. आणि बापू म्हटलं तुम्ही काही आळता अडचण नाही. आणि त्याच्या अगोदर असा प्रसंग एक घडला की शेंडगे बापूच्या घरी केरेवाडीला तंबू आहे ही कळलं.
हं. कळलं.
म्हणजे शंकर सुतार हे त्यांचे मित्र होते, शंकर बापूचे.
हां हां.
हां, शंकर म्हणजे बापूंचे शंकर सुतार हे त्यांचे मित्र होते.
बापूंची.
आणि त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आणि तंबू आणूया म्हटले, कशाला पैसे खर्च करायला. मग ती गाडी काढल्यानंतर मग शंकर सुतार, आप्पा दादा, त्यानंतर महालिंग लिगाडे, त्यानंतर आमचे अहिल्यादेवी शिक्षण शंकर तात्या आणि अहिल्यादेवी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी किसनराव पाटील हे आमच्याबरोबर
शंकर तात्या. हां.
ते सगळे पेठची माणसं उभं राहिली तुमच्या मागं.
आले. सर्व पेडची, हा पेडची पाठीमागं माणसं उभा राहिली. आणि मग आम्ही ही गाडी घेऊन केरवाडीला गेलो. बापू योगायोगाने तिथं होते. त्या माडीवरती गेल्यानंतर पहिल्यांदा मला बापू म्हटले, सर कोण तमाशा काढणार? तर म्हटले मी तमाशाचा असं असं काढून. तर ते बापून मला जवळ घेऊन बसवलं आणि म्हटले, तमाशातली नाडी ना नाडी मला माहीत आहे सर.
म्हणजे राजकारणी माणूस शिवाजीराव शेंडगे तुम्हाला म्हणाले बापू.
हां हां, हो हो हो, शेंडगे बापू.
हां हां
आणि हा पेडचेच ते, पण ते केरेवाडी राहिलेले. मग ते असं म्हटल्यानंतर म्हटलं तर ह्या भानगडीत तुम्ही पडू नका. म्हणजे त्या वेळेला he had given that first intimation about that tamasha. हे तमाशा बाबतीत पहिली सूचना मला बापूंनी केली की तुम्ही करताय ही जरा बरं नाही असं सांगितलं. कारण त्यांचं काय असेल ते भाग वेगळा. मग ते काय आम्ही तसं त्यावेळेला यंग, ऐकायचं नाही कोणाचं, सांगायचं कुणी बी सांगू दे काय.
हां
मग तिथून पुन्हा ढालेवाडीला गेलो. ते बापून सांगितलं माझा तंबू तिकडे गेला आहे म्हणले ढालेवाडीला. गुलाब ढालेवाडीला गेलो, गुलाब ढालेवाडीची चर्चा केली. आणि मला वाटते गुलाब ढालेवाडी ती मंडळी कोण कमळे का काय तिचं नाव, कमल ढालेवाडकर का,
कमल.
हां
कमल ढालेवाडकर का
हां,
हां
गुलाबरावची मालकी
मुलगी.
हां
मुलगी, हा तिला भेटलो. मग ते म्हटले करताय तर करा म्हटले, असं तसं सांगितलं. मग तंबू काय आम्हाला मिळाला नाही.
हां.
आणि मग ही तंबू घ्यायचं असंही ठरलं. आणि मग पुन्हा पेडला आलो आणि ही पुन्हा तमाशाचं डोक्यात आलं ते आलंच.
बरं सर, खूप सुंदर तुम्ही सांगताय. खरं तर तुमच्या अंगात अजूनसुद्धा कलेविषयीची आस्था ओढ अजून आहे, आत्तासुद्धा करायची हिंमत आहे तुमच्याकडं असं जाणवत आहे. पण आता आपलं वय झालेलं आहे किंवा आपण आता ते आपल्याला त्यातलं सगळे गम्य कळालेलं आहे.
हो,
मला सांगा की तुम्हाला त्या पारावरती करावंसं वाटलं, त्यानंतर पुन्हा 4 दिवसानंतर तुम्ही पुन्हा त्यात ध्यास घेतला, तुम्ही ध्यास लागला त्याचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी नुसतं पारावर चर्चा झाली म्हणून विसरून गेला नाही, लगेच ते लक्ष कोण असतील त्या गावात चर्चा केली, जीप केली, कुठं फलटणला गेला, वाईला गेला, 2-3 दिवस राहिला, ध्यास हळूहळू वाढत राहिलं.
नाही
शेंडगे बापूंनी सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही बदलला नाही, हे करू नका सांगे नाही.
नाही नाही, हो हो,
मग असा काय अंगात घुसलं होतं त्यावेळेला?
नाही काय झालं माहिती आहे का, तिथं जे माझ्या मनाला असं लागलं की बापू तिकडे तंबू गेलेला, रिंबोरीकर म्हटले मी काय तंबू देणार नाही. ही एक मनामध्ये एक ईर्ष्या निर्माण झाली की नाही दिलं तर आम्ही तयार करू म्हटले. म्हणजे एक बापूविषयी प्रेम म्हणा, सोडला नाही विषय.
हां, मग तुम्ही विशेष सोडला नाही तो,
कोण देऊ अगर नाही स्वतः करायचं म्हटलं, स्वतः खर्च करायचा करायचंच म्हटलं.
आता करायचंच आहे काय
पहिला ठाम असा विचार केला की आपण हा तमाशा करून द्यायचा, आपल्याला काही तमाशात जायचं नाही म्हटलं, पण तमाशा करून द्यायचा, पैसे काय जायचं जाऊ दे.
काय, पैसे जाऊ दे जाऊ दे.
मग पतसंस्थेत मी कर्ज काढलं आणि काय मित्रांनी मला दिलं आणि तो तमाशाला सुरुवात अशी करायला सुरुवात केली. एक एक वस्तू आणायला चालू केली.
किती दिवस लागले याला?
हे 3 महिने गेले यात गोळा करण्यासाठी, साहित्य जमा करण्यासाठी.
गोळा करायला. पुन्हा वाईला करारला गेला.
हा, पुन्हा करारला गेलो, पुन्हा ते जीपच भाड्याने घेतली, आमच्या मेहुण्याची जीपच होती ती, कमांडर फिजाट म्हणून.
हां. हां. हो.
मग ते त्यांना भाडं द्यायचं आणि ते असं ते चालू झालं. मग पैसे खर्च व्हायला लागले.
हां.
मग ते बापू तमाशामध्ये फिरलेले त्यावेळी, मग ते असं स्टेज पाहिजे, तसं ते गेट पाहिजे, ते मोठंच झालं पाहिजे ना, गरुड गेट होतं
हां.
ते गेट असं
महाराज,
हो, हां.
महाराष्ट्रात कुठल्याही तमाशा फडाचं गेट नाही, असं
हं.
गरुड गेट
40 फूट उंचीचं गरुड गेट, गरुडाच्या डोळ्यात मरकुरी बल, इतकं म्हणजे उंच.
हं. हं.
आता तो माझ्या अल्बमला फोटो आहे त्या गेटचा.
आहेत, आहेत, आहेत.
मग ते गेट तयार केलं.
कोणी बनवलं ते?
सुतार.
चिंचणीचा सुतार,
हां,
बंद करा. हां. हां.
चिंचणीचा सुतार होता तो, त्यानं फार सुंदर गेट बनवलं आणि स्टेज जबरदस्त मोठं झालं.
ऑफ करा. हां. मग तुम्ही ती डोक्यातली कल्पना सांगितली त्याला, सुताराला त्या?
हां हा, सगळी कल्पना आम्ही सांगितली.
मग ते
पुन्हा
तो पण असा कारागीर म्हणजे गरुड बनवणारा कारागीर असल्यासारखा त्यानं चित्र बघून काढलं.
काय प्रश्न आहे का, अगदी गरुडाच्या दोन्ही पायाच्या मधनं प्रेक्षक तमाशा बघायला जायचो, असं म्हणजे सजावट
हां.
ते गेट, हां, मग ते गेट बनवत असताना इथं ते सर्व साहित्य आणून दिलं ह्या पाचोखोऱ्यात.
लाकडाचं.
हां
हां.
म्हणजे माझं जुनं घर आहे त्या साईडला तिथं तंबूत अशोक साहेब, अशोक इंजिनियर आहेत, आता ते सर्व्हिसला आहेत पंचायत समितीमध्ये, अशोक विठोबा चव्हाण यांनी ते तिथं सर्व साहित्य आणलं आणि ते बनवून दिलं.
हां. हं.
ते मला वाटतंय ते काय,
हां,
मग त्याचा आधी डायग्रॅम काढला का कागदावर?
हां हां हां, नाही ते नाही, राहुटी एक मोठी बनवून दिली आणि त्या राहुटीच्या साईडनं ह्याच साईडला मग ती पहिल्यांदा राहुटी तयार केली आणि त्या राहुटीमध्ये साहित्य ठेवायचं आणि ते गेट बनवायचं चालू केले, सुतार चालू केले आणि मग ते गेट तयार होत गेलं आणि मग स्टेज बी आलं आणि मग पुन्हा फलटणला गेले ते
हां. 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 स्टेज कुठून आलं?
बोरगाव.
बोरगावकर.
बोरगाव. हां.
ते कसं झालं, मग फलटणला गेल्यानंतर मोहिते आणि घोरपडे यांचे 2 ट्रक आम्ही ते भाड्याने घेतले आणि इथं पुन्हा त्या हा ॲडव्हान्स वगैरे देऊन इथं तो ट्रक 10-10 हजार रुपये त्यांना दिले आणि तुमचं काय असेल ते 10,000 रुपये 20,000 रुपये काय ठरलेलं होतं,
हं. हं. भाड्याने गेलं. त्याला ॲडव्हान्स दिला.
हां, दोन्ही बी गाड्या इथं
दोन्ही गाड्या इथं आणि दुसरं एक जीप गाडी, अशा 3 गाड्या होत्या.
हं.
गाडीला कुठं आलं की जाऊन आणायचं. मग रंगकाम ते सर्व पेड शाहीर रामहारी भाट यांचे चिरंजीव शिवासंबा पेडकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ पेड हे त्या गाड्या रंगरंगोटी गाड्या रंगवल्या, तो रंगारे आणला, त्या गाड्या त्यांच्या रंगवून हे सर्व नावं बिबं टाकून एकदम टाईट.
हं. हं.
पोस्टर लेटर पॅड, सगळं तयार केलं पूर्ण आम्ही.
सर्व सर्व तयार केलं.
याला 3 महिने गेले.
3 महिने गेले.
रोज तुम्ही दोघं सारखं धडपडत होता.
धडपड.
दोघं, तिसरा बी होता की.
चालूच. हा, तो होता ना. लक्ष्मण साठे.
आणि तुम्ही शाळेत जाऊन येऊन हे सगळं बघत होता.
सर्व सर्व.
होय.
5 नंतर हे आमचा खेळ चालू. शाळेतला खेळ वेगळाच. शाळेतनं बाहेर पडलो की आमचा हे तमाशाचा खेळ चालू व्हायचा. आणि मग ते असायचं त्या तरुण पोरी इकडं तिकडं.
नाही, ते अजून कलाकार यायचे होते.
हा, कलाकाराला भेटलेलं होतं अगोदर.
पण तुमचं जे स्टेज आलं, तंबू रावटी एक तयार झाली, तिथं सामान तयार झालं, कलावंत कला तो रंगारे आला, ती काय म्हणतो आपण बोर्डा गेट रंगवलं, हे सगळं चालू असताना काय वातावरण तयार होत होतं त्यावेळेला?
गेट रंगवलं.
वातावरण असं झालं की कलाकार भेटायला यायला लागले महाराष्ट्रातले. की असं असं तयार होतंय म्हटल्यानंतर कलाकारच भेटायला यायला लागले.
हां, मला घ्या.
मला घ्या. आणि मग ते मेंढापूरचे वामन पाटोळे, पुन्हा ते गोविंद पाटोळे, त्यानंतर नंदा पाटोळे, ही सर्व कंपनी माझ्याकडे इथं आले न बोलवता.
न बोलवता.
न बोलवता आले, म्हणले आम्ही असं असं आहे, आम्हाला घ्या, चांगले कलाकार आहेत म्हटले. आणि बापूला मी विचारणार, बापू कसं? मग बापू बोलेल तसं असं <laughs> मला वाटतं.
पुन्हा गुलाब तासगावकर बी आला. आम्ही बी येतो म्हणजे.
नाही नाही, तू कोणतीही किस्सा लई जोरात होता.
मोठा तमाशा आहे.
ते काय म्हटले बापू?
बरं, हे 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 जे तुम्ही ऐक नाही ऐका, हे करायला लागलं तुम्हाला मोठाच तमाशा गाड्या घेऊनच करायचा असं डोक्यात आलं?
डोक्यात आलं, करायचं ना, मोठाच करायचा म्हटलं आता झाडाखालचा नाही.
दोन तीन तमाशा, गाड्या, त्यांना मोठं स्टेज, तंबू करायचा आणि तिकिटावर तमाशा पैसे लावून हा कार्यक्रम चांगला चालवायचा, हे तुम्ही ध्यास घेतला सर.
ध्यास घेतला. आणि ते कसं होतं, इम्प्रेशनच होतं तमाशा.